हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मामाच्या घरी जायचे म्हणून बघा सिद्धी किती पुढं पळालेले आहे. अण्णा आलेले आम्हाला न्यायला. आज आहे मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीच्या निमित्ताने मला जायचं तर माहेरी, त्यांना स्वयंपाक वगैरे बनवायला, वौसा वगैरे, देवाला नैवेद्य वगैरे बनवायला. तर मी पोचलेली आहे. सासरचं सर्व आवरल्यानंतर, म्हणजे स्वयंपाक वगैरे सर्व झाल्यानंतर मी आले होते माहेरी. संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहे आता. तर त्यानंतर माहेरी आल्यानंतर मी पहिला वौसा बनवला, आईचा फोटो घेतला, तो पुसून वगैरे घेतला. त्यानंतर वौसा बनवला मी. काही वौसा मी घरून आणलेला होता, त्यामुळे मग पटकन बनवता आला होता. काही तिथे घेतला होडा वगैरे. तर आजी भेळ आणलेली होती, भेळ भरून बरणीमध्ये ठेवीत होती. त्यानंतर मी आईचा फोटो खुर्चीवर मांडला. त्यानंतर पुसून वगैरे घेतला, अगरबत्ती लावून घेत आहे. त्यात हळदी कुंकू वगैरे आईला ओसून घेतलं, देवाला, तुळशीला वगैरे ओसायचं आहे. तर कारण की आई नसल्यामुळं माहेरी मग आजीला काय एवढा स्वयंपाक होत नाही, जेवढं होतं तेवढं आजी करीत असते. त्यामुळे मग सणासुदीला मी जात असते मध्ये आधी वगैरे, खुरपणी वगैरे आली तर. तुम्ही माझे ब्लॉग माहेरचे बघतच असाल तर नक्की बघा. तर आजी माझ्यासंग बोलत होते. आजी म्हणत होती, तू यायची माहिती नव्हतं, सुगडं वगैरे आणलं असतं खण वगैरे. तर म्हणलं इथं कोण करायचं. तर मी अचानक आलेली होती. माझं सर्व आवरलेलं होतं इकडचं, माझ्या घरचं. तर पहिलं आईला ओसून वगैरे घेतलं, मग त्यानंतर देवाला. तर पूर्ण स्वयंपाक सुद्धा करायचा होता. पोळ्या काय करायच्या नव्हत्या, कारण की 5:30 वाजून गेले होते, उरकायचं नाही देवाला वगैरे. सिद्धीला मी घेऊन आली होती, म्हणजे ती हाताखाली थोडंफार काम करते. तर त्यानंतर आईला ओसून आले, देवाला ओवसते आहे. तर त्यानंतर दिवा वगैरे लावलेला आहे मी, अगरबत्ती वगैरे सर्व. तर इथे देवाला तर आजी म्हणत होती, तू यायची माहिती नव्हतं, नाहीतर मी काहीतरी केलं असतं, पुरण वगैरे शिजायला घातलं असतं, आल्यावरती तू थोडंफार केलं असतं, पण माझं नक्की नव्हतं, त्यामुळे मी अचानक आलेली होती. तर आता मी ते देवाला तिळगुळ वगैरे ठेवलेलं आहे. वसलं पण एक अगरबत्ती मी तुळशीला घेऊन चाललेली आहे, कारण बाहेर तुळस आहे, त्यामुळे हवेने वगैरे हे व्हायचं नाही. तर तुळशीला देवाला वगैरे वसून झाल्यानंतर मी येताना दूध घेऊन आलो होतो आम्ही, पप्पांना मी. आता मी दूध उकळायला ठेवलेलं आहे, चहा ठेवलेला आहे एका शेगडीवरती. आजीला चहा लागत असतो. तर आता मला स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा आहे. तिथे बघू शकता मी माझं स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे नैवेद्य वगैरे बाकीचा राहिलेला आहे. स्वयंपाक नैवेद्य पहिला करून घेतला आहे, म्हणजे पुन्हा अंधार पडला की देवांना ठेवा लागत असतो काही. त्यानंतर गाईलासुद्धा मी हळदी कुंकू लावून घेतलं आणि दोन नैवेद्य यांच्यासाठी सुद्धा बनवलेलं होतं पुऱ्या. तो बघू शकता गावरान गाईला पहिलं चारलं होतं, त्यानंतर एकच राहिली होती, त्यामुळे तिला पण ती बघा खातच नव्हती. तर त्यानंतर मला पोळ्या वगैरे करायच्या होत्या, कारण मी घेऊन आलेली होती पुरण वगैरे माझ्या घरून तर आजीसाठी, कारण आजीला सणासुदीला पोळ्या खायच्या असतात, त्यामुळे मग मी घेऊन आलेली होती. पुऱ्या केल्या होत्या आमच्यासाठी वगैरे. तर आता मला पूर्ण स्वयंपाक करून घ्यायचा होता. तर खूप अंधार वगैरे झाला, तर उशीर होईल म्हणून एवढं काय शूट वगैरे करता नाही आलं. नक्की सबस्क्राईब करा चॅनेलला.